नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत किमान आधारभूत किंमत M S P दोन हजार पंचवीस सव्वीसबद्दल. दरवर्षी केंद्र शासन देशातील एकूण बावीस कृषी पिकांसाठी किमान आधारभूत किंमत म्हणजेच Minimum Support Price निश्चित करते. या किमती प्रदेशनिहाय किंवा राज्यनिहाय वेगवेगळ्या नसून संपूर्ण देशासाठी समान असतात. या किमती कृषी खर्च व मूल्य आयोग, Commission for Agriculture Cost Prices C A C P यांच्या शिफारशींवर आधारित असतात. तसेच राज्य सरकारांचे व संबंधित केंद्रीय मंत्रालय आणि त्यांचे विभाग यांचे अभिप्राय विचारात घेतल्यानंतर त्यांचा अंतिम निर्णय घेतला जातो. विपणन हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बावीस अनिवार्य कृषी पिकांचा किमान आधारभूत किंमत एम MSP तपशीलवार दिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. खरीप पिकांमध्ये चौदा पिके निवडलेली आहे, तर रब्बी पिकांमध्ये सहा पीक व दोन पीक ताग आणि नारळ हे व्यावसायिक पीक म्हणून धरले जातात. तर या वर्षात त्यांची कमीत कमी सरकारी किंमत किती राहणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. पिकाचे नाव आणि प्रति क्विंटल भाव किती राहणार ते पाहूया. भात सामान्य आणि ग्रेड ए दोन हजार तीनशे एकोणसत्तर, दोन हजार तीनशे एकोणनव्वद. ज्वारी हायब्रीड आणि मालदांडी तीन हजार सहाशे नव्याण्णव, तीन हजार सातशे एकोणपन्नास. बाजरी दोन हजार सातशे पंच्याहत्तर, नाचणी रागी चार हजार आठशे शहाऐंशी, मका दोन हजार चारशे, तूर आठ हजार, मूग आठ हजार सातशे अडुसष्ट, उडीद सात हजार आठशे, कापूस मध्यम धाग्याचा सात हजार सातशे दहा, कापूस लांब धाग्याचा आठ हजार एकशे दहा, शेंगदाणे सात हजार दोनशे त्रेसष्ट, सूर्यफूल सात हजार सातशे एकवीस, सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीस, तीळ नऊ हजार आठशे शेहेचाळीस, कारले नऊ हजार पाचशे सदतीस. आता आपण रब्बी पिके पाहणार आहोत. गहू दोन हजार चारशे पंचवीस, बार्ली एक हजार नऊशे ऐंशी, हरभरा पाच हजार सहाशे पन्नास, मसूर सहा हजार सातशे, मोहरी पाच हजार नऊशे पन्नास, करडई पाच हजार नऊशे चाळीस. आणि व्यावसायिक पिके ताग, ज्याला आपण ज्यूट म्हणतो, पाच हजार सहाशे पन्नास, नारळ कोपरा मिलिंग अकरा हजार पाचशे ब्याऐंशी आणि कोपरा वॉल बारा हजार शंभर रुपये याप्रमाणे राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.